आज खंडोबा यात्रा ही भव्य दिव्य भरलेली आहे, काय सांगा?
सांगायची एक गोष्ट अशी वाटते की ही जत्रा ही खंडोबाची यात्रेची जत्रा आहे, हे 100-125 वर्षापासून भरत आलेली आहे, ही परंपरा आहे. आणि विशेष म्हणजे ही पालखी ज्यावेळेस इथून निघते खंडोबाच्या मंदिरामधून, त्यावेळेस ही पालखी एका दर्ग्यावर जाऊन तिथं टेकते आणि तिथून पुन्हा लोक गावाने फिरून खंडोबा मंदिरावर स्थानापन्न करतात. तसेच हिंगोली, परभणी, लातूर अशा अनेक ठिकाणी जे आमच्या गावातल्या मुली दिलेल्या आहेत त्या मुली आवर्जून आजच्या दिवशी येऊन दर्शन घेतात खंडोबा रायाचं.
किती वर्षापासून यात्रा भरते?
हे 100-150 वर्षापासून यात्रा भरत असते.
यात्रेचं काय महत्व आहे?
यात्रेचं महत्व की जे नवसाला पावणारा खंडोबा म्हणून एक या खंडोबाचं वैशिष्ट्य आहे. घरापासून जे मंदिर शिखरापासून जे घरापर्यंत लोक खारी खोबऱ्याचे तोरण बांधतात, हे एक विशेष आहे.
आपल्या एवढ्या पंचक्रोशीतील सर्व जनता या ठिकाणी यात्रेसाठी येत असते, ग्रामपंचायतीच्या वतीने काय उपाययोजना केल्या आहे?
ग्रामपंचायत वतीनं पाण्याची योजना केलेली आहे. दुसरं जे पालखीची जो रस्ता आहे पूर्ण एकदम क्लीन केलेला आहे, जेणेकरून भाई भक्ताला जे पकडतात, पालखी पकडतात त्यांच्या पायामध्ये खडे वगैरे टोचून पूर्ण झाडझूड केलेलं आहे.
काय सांगा पंचक्रोशीतील जनतेला?
सर्व पंचक्रोशी जनतेला एकच सांगायचं आहे की या मोठ्या दरवर्षी मोठ्या संख्येने सगळे भाविभक्त येतात आणि जत्रेचा आनंद घेतात.
माळेगाव यात्रेच्या पार्श्वभूमीवर ही यात्रा मोठ्या संख्येने भरायला पाहिजे.
मला एक वाटतं की माळेगावच्या नंतर नांदेड जिल्ह्यामध्ये 2 नंबरला यात्रा आहे खंडोबाची, पण विशेष करून माळेगावला गव्हर्नमेंट लक्ष देतं त्या यात्रेकडे, पण तसं आमच्या गावामध्ये नाही. ग्रामपंचायततर्फे किंवा मंदिरातर्फे आम्ही स्वतःहून यात्रा भरतो. काल परवा आम्ही ज्यावेळेस निधी मागायला गेलो होतो त्यावेळेस आम्हाला काहीतरी 1 लाख रुपये मंजूर करून देतो असं आश्वासन दिलेलं आहे, पण आणखी निधी आलेला नाही तो.
ते व्हायला आता या ठिकाणी आमदार येऊन गेले, त्यांनी आश्वासन वगैरे दिले का?
हो, आश्वासन कामाचं आश्वासन दिलेलं आहे, पण जे निधी येतो माळेगाव सारखा, तर मला एक वाटतंय माळेगावच्या भूमीवर आमच्या गावातही निधी त्याप्रमाणे माळेगाव सरकार देण्यात यावा.
या माध्यमातून प्रशासनाला आपली काय विनंती राहणार?
प्रशासनाला एकच विनंती राहील की ज्या ज्या प्रकारे माळेगावच्या यात्रेमध्ये निधी दिला जातो त्याच प्रकारे कामठ्याच्या यात्रेमध्ये बी निधी द्यावा, कारण इथे बी खूप जनता येते, खूप भाविक भक्त येतात, दुरून दुरून लांबून लांबून येतात.
किती लोक या ठिकाणी यात्रेला आले?
आज कमीत कमी 20,000 लोक या यात्रेला आलेले आहेत.
या खंडोबा यात्रेच्या निमित्ताने देवाला काय साकडं करणार?
आम्ही देवाला एकच साकडं घालतो की गाव पूर्ण आमचं एक 27 जातीचं आहे आणि एक सगळं समधर्म पाव आणि एक विशेष स्थान, म्हणजे सगळेजण एकत्र येतात, हे मी इतकं बोलू शकतो.